सर्व मतदार बंधू भगिनींचा आभार व्यक्त करतो की खूप चांगला असा प्रतिसाद या जिल्हा परिषद वार्डामध्ये आम्हाला आपण देत आहात. असेच आमच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभे राहा आणि आम्हा दोन्ही उमेदवारांना आणि पलीकडे सुषमाताई पवाली यांना सुद्धा आपण चांगल्या प्रकारे निवडून द्या, अशा मी आशा सर्व मतदार बंधूंकडे व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील, विकासाच्या समस्या असतील, शैक्षणिक समस्या असतील, त्या आम्ही 100% सोडवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करू, त्यात काही तीळ मात्र शंका नाही. आपण जर पाहितलं तर येथे हा जो सावेले जिल्हा परिषद वार्ड आहे, येथे सत्ताधारी आमदार आहेत, परंतु आपण जर गावागावामधली परिस्थिती पाहितली, मग पिपलोली ग्रामपंचायत असेल, वाकस ग्रामपंचायत असेल, नसरापूर असेल, बऱ्याचशा ठिकाणी विकास जो व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही आहे. विकासाच्या नावाखाली फक्त गप्पा मारल्या गेल्या आणि जे कोणी ठेकेदार होते त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम या कडाव जिल्हा परिषद वार्डामध्ये झालेलं आहे. कारण आम्ही आता प्रत्येक गावागावामध्ये पायी फिरत आहोत. मग गटारे असतील, रस्ते असतील, लाईटची समस्या असेल आणि तालुक्यातील सर्वात मोठी समस्या असेल तर आरोग्याची समस्या ही खूप मोठी आहे. कारण मी जेव्हा ग्राउंड रूटला या मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये काम करत असतो त्यावेळेला आपल्याला साधी कार्डियाक ॲम्ब्युलन्स लागली तर ती पनवेलवरून मागवावी लागते. एवढी वाईट परिस्थिती या कर्जत तालुक्याची आहे. म्हणून विरोधकांनी विकासाच्या गप्पा मारणं थांबवावं आणि जनतेला मी आवाहन करतो की आता त्यांनी आम्हाला एक संधी द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका सन्माननीय सुधाकरजी घारे साहेब, नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून बाबू उर्फ मारुती घारे हे कडाव जिल्हा परिषदेचे उमेदवार, त्याचप्रमाणे नितीन जयराम धुळे हे वाकस पंचायत समितीचे उमेदवार म्हणून आज निवडणुकीला सामोरे जात आहेत. बाबूदादाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर जनमानसांमध्ये रुजलेलं हे नाव आहे. अगदी तळागाळापर्यंत पोहोचून समस्या जाणून त्यांनी जनतेची सेवा गेल्या 4-5 वर्षात मोठ्या प्रमाणात केलेली आहे. नितीनच्या बाबतीत झालं तर अगदी सदस्य वाकस ग्रामपंचायतीचे सदस्य ते त्याचबरोबर आता पंचायत समितीचे उमेदवारापर्यंत त्याची जी झेप आहे त्या पाठीमागे निश्चितच माझ्या कुटुंबाचा एक खारीचा वाटा त्याच्या पाठीशी आहे. आणि मी असेल, माझी काकी असेल, स्वर्गवासी बबन धुळे असतील, यांच्या माध्यमातून जो समाजाचा वारसा, समाजकारणाचा वारसा आहे तो निश्चितच त्याच्या पाठीशी राहील. आणि निश्चितच या बाबतीत असं सांगायचं की दोन्ही उमेदवार या वॉर्डातील तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असो, अगदी रोडचे प्रश्न असो, इतर ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील असा विश्वास मला वाटतो. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अगदी आम्ही घरोघरी जेव्हा फिरतो पूर्ण प्रचार करत असताना तर जो उत्स्फूर्त प्रतिसाद तरुणांचा, महिलांचा, ज्येष्ठ श्रेष्ठांचा मिळतो, तर आजच आम्हाला असं वाटतं की आमचा विजय हा निश्चितच आहे.